शरद पवारांची मोठी राजकीय खेळी, शरद पवार नवीन डाव टाकणार. आताची सर्वात मोठी बातमी, उमेदवारांच्या नावावर लवकरच शिक्कामोर्तब. शरद पवार गटाच्या नेत्यांची उद्या महत्वाची बैठक पार पडणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाची बुधवारी महत्वाची बैठक पार पडणार असून यामध्ये उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. मुंबईत शरद पवारांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडणार आहे. या उमेदवारांची नावं निश्चित केले जाण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची बुधवारी सकाळी अकरा वाजता मुंबईत महत्वाची बैठक पार पडणार आहे. मुंबईत बेलार्ड इस्टेट येथे शरद पवारांच्या उपस्थितीत ही बैठक बोलावण्यात आली आहे. लोकसभा उमेदवारांच्या नावावर अंतिम चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उद्याच्या बैठकीत उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. उद्याच्या पार्लमेंटरी बोर्डाच्या बैठकीला शरद पवार व पक्षाचे इतर राज्यातील पदाधिकारी देखील उपस्थित राहतील. या बैठकीमध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी शरद पवार या बैठकीमध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे जे उमेदवार आहेत त्याबाबतची माहिती दिली जाईल आणि त्यांच्या नावाचे ठराव पास केले जातील. सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे लक्षद्वीपचा देखील खासदार आहे. हा खासदार उद्याच्या बैठकीला उपस्थित राहणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे, कारण लक्षद्वीपची जागा ही भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडली आहे. तर इंडिया आघाडीमध्ये काँग्रेसने लक्षद्वीपची जागा लढणार असल्याचं जाहीर केलं आहे. त्यामुळे मोहम्मद फैजल काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. शरद पवार उद्या नवीन काय डाव टाकतात याकडे देखील राज्याचे लक्ष लागले आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये शरद पवार अजित पवारांना मोठा धक्का देणार की अजित पवार शरद पवारांना धक्का देणार याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये शरद पवारांचा विजय होणार की अजित पवारांचा याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.